तरी मित्रमंडळी, नवरदेव येई ग्या आता.
हात लावता भाऊ, अंग देख जा.
नमस्कार मित्रमंडळी, जय आदिवासी आणि आज नवीन ब्लॉगमा तुम्हाला स्वागत. तर मित्रमंडळी, आज मी चालनाव साखरपुडाला, मानी भाषेसना साखरपुडा ठाणेपाडाला. तट जाई रायनाव, तर पटापट तयार करू, कारण की 9 वाजग्यात सकासना. तर पटापट निघासाठी तर तयारी करू. पण तुम्ही सबस्क्राईब करा यार, तुम्ही सबस्क्राईब करतास नाही आपला आदिवासी भावना चॅनल. तुम्ही व्हिडिओ देखतास, तुम्हाला व्हिडिओ आवड, पण तुम्ही सबस्क्राईब करतास नाही. मग सबस्क्राईब करायला काय होईना, पटकन सबस्क्राईब करा आपला आदिवासी भाऊला. आणि अशाच व्हिडिओ देखत राहा चांगला चांगला. म्हणजे तुम्ही सबस्क्राईब करणार तर मला बी चांगला व्हिडिओ बनाडायला वाटेन. तर चला बरं, सबस्क्राईब करा पटापट. ओके, चालेल. तर चला पटापट तयार करू आणि आता निघजा पटापट. तरी मित्रमंडळी, 10:30 वय ग्यात आणि आत्ता तयार होई पूर्ण. आणि आमनी भारती सुधी गई कवनी डायरेक्ट तिथं 9, 9:30 नी गई, तिला 8 एक तास होई ग्या. आणि आता आमनी तयार होई पूर्ण दोन्ही जणशी. तर चला पटकन निघजा आता. एकाईसनी एकदम फुल तयारी आणि एकदम फॉर्ममध्ये दोन्ही दोन्ही. चला बरं. तरी मित्रमंडळी, आम्ही साखरपुडाला पोची ग्याव आणि आमनी अक्षू बी गई. अक्षू, इकडं कर, बाय बाय कर. Bye bye, bye bye. तरी आता आम्ही पोची जायलो इथं, तर अजून काही पाहुणा होणार नाही. तरी मित्रमंडळी, आम्ही आमनी लताबाई अशी घरी ई ग्याव आणि देखो बासास. तर आम्ही चहा वगैरे पिली दी. आमनी लताबाई आणि इकडं आमनी भाषेस, नवरी भाषेस कंग आमनी, हय भाषेस आमनी आणि आमनी पिंकू. हय व्हिडिओ टाका बरं का, हिला सबस्क्राईब करा ना, हिंदीमा व्हिडिओ राहता. हां, तर आता आमनी नवरी तयार होई राहिली थोडा वेळ मग. तर आमना सुप्त्या बी लागना आणि आमनी बहिणीस आणि आमनी बहिणीसनी पोरं बरं का, ती साखरपुडा तिना आज स्पेशल. आणि आमनी दीदी वनी पापा भाऊ, ऐका वनी कोणती गाडी सापडणी हिला? ना होय. आणि लताबाई आपला आका, हां? तिथे? हां, तर आमनी निरंजन आका बी येल, तर तंग ती. तरी मित्रमंडळी, भासास आणि तेनी अर्धांगिनी. तर आता घरमा साखरपुडा मस्त कार्यक्रम, फुल कार्यक्रम देखा आपला एकदम. आणि सबस्क्राईब करा आपला चॅनल नक्कीच.
लाईकला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि पुढं फॉरवर्ड करा.
फॉरवर्ड करा.
जय आदिवासी मित्रांनो.
जय आदिवासी. तरी मित्रमंडळी, आता पाहुणा बी ग्यात, या देखा.
तरी मित्रमंडळी, अठा सरबत बनाडेल आणि या पोऱ्या वाटी राहणार सरबत. तरी मित्रमंडळी, अठा सरबत वाटी राहणार पोऱ्या, सरबत भराणार ग्लास. आणि या आमन्या पाहुण्या मांगलदार नाही राहिन्या. या देखा. आमने रंजनाबाई हा आणि ज्योती वहिनी. आणि आमना मन्या बावडस ठाणे पाडाना. तरी बठी मंडळी गई आता. आता कार्यक्रम सुरू होईल थोडा वेळ मग. तरी मित्रमंडळी, नवरदेव की आता.
श्री नारळ टोपी प्रीत्यर्थ श्री गणेशाय पूजनं कुंकुम समर्पयामि, गंधा समर्पयामि, अक्षता समर्पयामि.
सुरेश उत्तम पवार यांच्याकडून वाघाळेकर रामचंद्र नवरदेवास नारळ टोपी.
ओके. ताई, समोर बघा. काका, समोर देखा. अंग देखा. हात लावा ना. काका, समोर बघा.
या टाक माथावर.
हात लावा.
काका, हात लावा. काका, समोर बघा. ओके. हो, समोर बघ. तिकडे बघ ना.
उभा नारळ, उभा नारळ.
हात लावजा भाऊ.
वाघाळ यायला पान्ना मान देऊ का?
अंग देख जा. दादा, अंग देखा.
तरी मित्रमंडळी, अशा प्रकारे साखरपुडाना कार्यक्रम संपन्न होई गया आणि आता पाहुणे मंडळी जेवायला बसतील. तरी मित्रमंडळी, आता लेडीज जेवणला बसेल. तरी चला मित्रमंडळी, आता फोटो काढायला चालनाव नवसरी प. तर या देखा, या अंग भाषा बसेल अजून. पण आता वार राहणार फोटो काढायला. तर चला, ली जाऊ बरं. तरी मित्रमंडळी, भाषेसला लिसनी नवसरी पोना फोटो काढायला, नवरदेवला नवरी लिसनी. तर चला, आता कॅमेरामॅन बी आणि आता मस्त 10-12 फोटो काढायचं. मंडळी, आता आमना फोटो काढाय राहणार मस्तपैकी नवरीना नवरदेवना. तर भरपूर फोटो काढाय घ्यात आता. तर आता थोड्या वेळेसनी जाऊस आम्ही. तर चला, आता आम्ही बी एक फोटो काढिले जर तेसनी अरे मस्त. तर आता पोज दी राहणार आणि मस्त पदर सोडताना फोटो.
एक, दोन, तीन.
तर आमनी पिंकूना बी चॅनल आहे ना, तर तिना शॉर्ट व्हिडिओ चालू तठ शूटिंग. आणि देखा शूटिंग मास्टर तेच ना स्पेशल.
सिस्टम पाड़ देंगे.
तर चला मित्रमंडळी, एक मस्त फोटो काढले जो आता नवरी नवरदेवच्या हरी. चला मित्रमंडळी, आमना फोटो वगैरे काढायच्यात, तर आता जायचं मग. तरी मित्रमंडळी, नवरी नवरदेवचा फोटो काढीसनी ई घ्याव. तर चला पटकन जईलेव, नाही तर जाईन पब्लिक निघी जईसनी.
अब आए ना लाइन
पे। ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
मित्रमंडळी, साखरपुडाना कार्यक्रम होई गया आणि आता मै वनाव आमनी वहिनी शेठ. अहो देखा, बंगला बांधा मस्त एकदम सुपर. तर जेवणला बी नाही वारनेल जेवाडाला तर. तर देखा आमना वहिनीसा घर एकदम सुपर घर बांधा आणि पकी रड, पैसा नाही, पैसा नाही. आणि देखा किचन मस्तपैकी. मग बेडरूम. तर आता मागं जाऊ, मागली बाजू देखाला. अट जॉईन का संडास बाथरूम?
नाही, नाही, नाही.
बाथरूम. तर बाथरूम मस्तपैकी. आणि इकडनी साईडला संडास, इकडं बाहेर पायऱ्या जावाला. अहो देखा, मोकळा मैदान. आणि यावर जावाला स्लॅबवर. आणि अंग बाजूला निघाला अजून एक दरवाजा, एकदम भारी. आणि खाली उतरायला पायऱ्या. अरे, आणि पिंकूनी पिल्लू देखा, तिन्ही मैत्रीण, तिन्ही मैत्रीण पिंकूनी. हा?
दीदीनी आहे.
तिन्ही? हा? दीदीनी? अरे बापरे.
पुणेनी लायलं, पुणेनी.
एकच नंबर, एकच नंबर.
पिंकुनी दुसरी आहे.
गोड एकदम, एकदम सुपर. हा. तरी मित्रमंडळी, आपली घरासमोर माजऱ्या नुसता कोणी लिजा नाही आणि 8000 ना. अहो माजऱ्या 8000 रुपयाने इकत लिहिलं आमनी दीदीने. आणि या गावठी माजऱ्या ते का कोणीच नाही लिजा. या आठत या देख पिंकूना. देवारामू झोपेले ती अजून. तरी मित्रमंडळी, बट्टा पाहुणे मंडळी अठ आमनी वहिनी शेठ बसेलत आणि आता आम्ही निघान तयारी व्हायचं. तरी मित्रमंडळी, आमना साखरपुडाना कार्यक्रम संपन्न व्हायचा आणि आता आम्ही अठ ठाणेपाडामज आमनी ज्योती वहिनी शेठ व्हायचं. तर आता आठली घर निघी राहणार, कारण की जास्त व्हिडिओ मोठा व्हायचा आणि त्यामुळे पुढं काय देखाडू नये. जर तुम्हाला व्हिडिओ आवडणार आहे तर आपला चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि अशाच व्हिडिओ देखत राहा. भेटू पुढला ब्लॉगमध्ये, तोपर्यंत ओके, बाय.